मोखाडा श्रमजीवी संघटनेचे संस्थापक, राज्यस्तरीय आदिवासी आढावा समितीचे अध्यक्ष व राज्यमंत्री दर्जाचे विवेक पंडित यांच्या वाढदिवसानिमित्त मोखाडा तालुक्याच्या वतीने मोखाडा ग्रामीण रुग्णालयात कुपोषित बालकांना आणि आजारी रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले. जिल्हा परिषद शाळा येथे खाऊ वाटप करण्यात आले. या उपक्रमावेळी श्रमजीवी संघटनेचे मोखाडा तालुका अध्यक्ष ईश्वर बांबरे, माजी अध्यक्ष गणेश माळी, शहर प्रमुख परवेज मणियार तसेच वासुदेव घाटाळ, साईनाथ भोगडे आणि कैलास थेतले उपस्थित होते. या सामाजिक उपक्रमातून विवेक पंडित यांच्या लोकाभिमुख कार्याचा आदर्श पुढे ठेवत गरजूंना मदतीचा हात देण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.